त्यांच्या विरोधात तुम्ही उभे आहात आणि एकीकडे EVMचा घोटाळा होतो असाही आरोप केला जातोय. यामध्ये आपल्याला वाटतंय का EVMचा घोटाळा आणि तिकडं आधीच मोठे नेते आहेत त्याच्यामध्ये निवडून येणार किंवा EVMचा घोटाळा होतो हे आहे का, असं शक्य आहे?
बघा साहेब, शेवटी कसं आहे, हे कुठलीही वस्तू ही इलेक्ट्रॉनिक्स असते आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये माल फंक्शन होऊ शकतं. आता ते कितपत होऊ शकतं किंवा नाही आहे, कारण की त्याच्यामध्येही सगळे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट लागलेले असतात, त्याच्यामध्ये बट ऑब्विस होऊ शकतं, कारण की इलेक्ट्रॉनिक्स पार्ट सगळं असल्यामुळे आणि ते माणसांनीच ते बनवलेले सगळे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट आहेत.
नाही, प्रश्न असा आहे की बरेच लोक म्हणतात EVM hack होतो, EVM hack होऊ शकतो की EVM setting होते? प्रश्न
EVM setting होऊ शकते, हॅक होऊ शकते नाही, कारण की त्याला कुठलाही कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे, त्याला इंटरनेट कनेक्टिव्हिटी असेल तर ती हॅक होणार, तर त्याला ना इंटरनेट इंट्रा कनेक्ट कुठलंही नसल्यामुळे ती EVM hack होऊ शकणार नाही. कुठल्याही पद्धतीने आपण त्याच्यामध्ये प्रोग्रामिंग करू शकतो. मला वाटतं ते कॉमन सेन्स हवी.
आपण युथ आहात आणि युवांनी आपल्याकडे कसं काय आकर्षित व्हावा, जसं काय आता उल्लेख केला यांनी की तिथं इंडस्ट्रीची लोकं आहेत, कारण की स्लमची लोकं सोप्या पद्धतीने निवडणूकच्या मध्ये बाहेर पडतात, टावर्समध्ये राहणारे लोकं अशक्य असतं की जास्त करून वोट टाकण्याकरता, आणि आपण त्या ठिकाणी अशा एवढ्या लोकांना, मोठ्या लोकांमध्ये निवडणूक लढणार आहोत, अपक्ष म्हणून, कोणत्याही पक्षाचे पाठिंबा नसून, तर त्यांच्याकडून तुम्हाला मतं मिळणार अशी अपेक्षा किंवा त्यांना तुम्ही तुमच्यापर्यंत आणण्याकरता कशा पद्धतीची भूमिका असणार तुमची?
तर टावर्समध्ये राहणाऱ्या लोकांसाठी तर तो मेन मुद्दा तुम्हाला सांगितलं की ते ह्या सगळ्या म्हणजे IT related ज्या गोष्टी आपल्याला घडतात, म्हणजे त्यांना त्याच गोष्टीची अपेक्षा असते. ते त्यांना रोजगार नको आहे, कारण की त्यांची मुलं रोजगार असातला भाग म्हणजे कुठेतरी शोधायला जाणार नाही. त्यांना तसंच माणूस पाहिजे की ह्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे लाईक इंटरनल सेक्युरिटीमध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्याचे निवारण झाले पाहिजे, हे मोठ्या लोकांना गरजेचं आहे. आणि हे प्रश्न एक सुशिक्षित माणूसच तिथे जाऊन संसदेमध्ये मांडू शकतो, कारण की संसदेमध्ये 10वी पास 12वी पास माणूस जाऊन काहीच प्रश्न मांडू शकत नाहीये, कारण की त्यांनाच मुळात माहिती नसते की काय प्रश्न मांडायला पाहिजे तिथं. हा ठीक आहे, त्यांनी हायर केलेल्या लोकांनी त्यांनी पण त्यांना तेवढं सपोर्ट केलं पाहिजे, तेवढं त्यांनी सांगितलं पाहिजे की हे प्रश्न मांडा. हा एक मुद्दा झाला तुमच्या टावरच्या लोकांचा. दुसरा मुद्दा तुमचा हा आहे की तिकडचे युथ तुमच्या मागे कसे येतील. युथ जे आहे ते स्लमचं किंवा मिडल क्लासचे जे युथ आहेत हे आमच्या मागे याच्यासाठी येतील, कारण की त्यांच्यासाठी मी जॉब क्रिएशन करणार आहे. रोजगार हा माध्यम दोन प्रकारचे असणार आहे. एक तर स्टडी सेंटर हे उपलब्ध करून त्यांना देणार आहे, ज्याच्यामधून ते MPSC UPSC करू, म्हणजे त्यांचे एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊन त्यांच्यातून ती लोकं IAS IPS किंवा MPSC मधून जेही राज्यसेवा परीक्षेचे जे पण राज्यसेवा आहे त्याच्यामध्ये ती लोकं त्याचा उपभोग घेतील. दुसरा विषय मला असं हे करायचं आहे की त्याच्यामध्ये मला डेव्हलपमेंट सेंटर म्हणजे स्किल डेव्हलपमेंट सेंटर एखादं उभं करायचं आहे.
त्याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट सेंटरमधून यूथ आहे, शिकून जातील, 15 दिवसाचा किंवा 20 दिवसाचा किंवा 25 दिवसाचा किंवा 1 महिन्याचा तो कोर्स करून, एखादा मोबाईल रिपेअरिंगचा जरी कोर्स करून तो आपला रोजगार उपलब्ध करू शकतो. आणि त्याच्यासाठी लागणारा भांडवल हा कमीत कमी पेपरमध्ये कमीत कमी कागदपत्र देऊन त्यांना हा भांडवल भेटला पाहिजे, हा मेन मोठा मुद्दा आहे माझा.
आहे. तर एकंदर त्यांची जी भूमिका आहे ते पुढे ते मांडतील. सुनील चव्हाण.
नमस्कार. सर्वप्रथम तर मी सर्व पत्रकार बांधवांना माझाच आहे, गेल्या 30 वर्षापासून मी या मतदारसंघामध्ये फिरतोय. लोकांचे बहुतेक प्रॉब्लेम्स मी तिथं म्हणजे ज्या ज्या अडचणी आहेत ते मी समोरून पाहिलेल्या आहेत. त्या हिशोबाने मी त्यांचे ज्या ज्या अडचणी आहेत त्यांचे निवारण होत नाही आहे, त्या पद्धतीने त्यांच्याकडनं ज्या ज्या अडचणी आहेत त्यांच्या सगळ्या गोष्टी, सगळ्या अडचणी आपण बघून घेतल्या.
पार्टीचं नाव काय आणि चिन्ह काय ठेवलं आहे?
मी इंडिपेंडेंट म्हणून आता अर्ज भरण्याचा ठरवलेला आहे, कारण की आजच्या तारखेमध्ये पार्टी म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे घराणेशाही चालू आहे प्रत्येक जागी. प्रत्येकाला घराण्यातूनच तिकीट मिळालं जातं किंवा कुठलं तरी वशिला असेल तरच तिकीट मिळालं जातं. उच्च शिक्षित लोकांना इथं लोकांना कुठेही किंमत दिलेली जात नाही आहे. त्यामुळे मी एक इंडिपेंडेंट अपक्ष म्हणून निवडणूक लढण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी अर्ज भरणार आहे.
तुम्हाला प्रेरणा किंवा तुम्हाला का सुचलं की राजकारणात यावं?
राजकारण करणं ही प्रेरणा याच्यामुळे सुचलेलं आहे, कारण की आजच्या तारखेमध्ये तुम्ही बघत असाल की इंटरनल सेक्युरिटी हा सर्वात मोठा मुद्दा आहे. इंटरनल सेक्युरिटी म्हणजेच भारतातील अंतर्गत सुरक्षावर आव्हान किती आहेत हे तुम्ही बघत आहेत. आणि तुम्हाला ही दिसतंय सगळ्या गोष्टी की आजच्या तारखेमध्ये किती सायबर Crime हे वाढलेलं आहे. सायबर थ्रेट एवढे वाढलेलं आहे की गरीब गरीब लोकांच्या खिशातून पैसे किती जात आहेत हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघत आहात. त्याच्यामध्ये एखाद्या गरिबाचा मोबाईल जरी चोरीला गेला तरीही तो मोबाईल परत मिळत नाही आहे. हे पोलिसांसमोर आव्हान आहे, कारण की पोलिसांकडे जे यंत्रणा आहेत हे यंत्रणा त्यांच्याकडे अजूनही ते उपलब्ध झालेल्या नाही आहेत. हे सर्वात मोठा प्रश्न आजच्या तारखेमध्ये आहे. आणि बाकीच्या ज्या मूलभूत गरजा आहेत ते मूलभूत गरजा तर आहेतच आहे, ते तुम्हाला हे सगळ्यांना माहिती आहे, हे सांगायची काय म्हणजे नवीन काही नाही आहे. हे मूलभूत गरजा तर आहेतच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त मेट्रो सिटीमध्ये काय आव्हान आहेत हे महत्त्वाचे आहेत. त्याच्या अंतर्गत आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी, ते वाढती लोकसंख्या आहे, प्लस आपल्या देशामध्ये इंटरनल सेक्युरिटीमध्ये आपले जी सीमारेषाचे प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपल्या तुम्हाला माहिती आहे की आजच नवीन एक कायदा पास करण्याचा प्रयत्न आता CAA, त्याच्यामध्ये पण काही बांधवांना असं वंचित करून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्या सीमारेषा कशा आहेत, काय आहेत याच्यावरती पण ते विचार करत नाही आहेत. तर विचार करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते गरजेचं आहे. त्याच्यामुळे मलाही तो प्रश्न संसदेत मांडायचा आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला निवडणूक करण्याचा प्रयत्न करत आहे.
उत्तर पश्चिमच्या समस्या काय आणि तुमच्या पक्षाचा अजेंडा काय?
माझा पक्ष तर नाही आहे सर.
अपक्ष म्हणून असाल तर अजेंडा काय ठेवलेला आहे?
अजेंडा माझा उत्तर पश्चिममध्ये हाच आहे की ज्या घरोघरी लोकांच्या ज्या समस्या आहेत, मूलभूत गरजा आहेत, त्या गरजा सोडवल्या पाहिजेत, कारण की त्याच्यावर पाठपुरावा केला पाहिजे. आणि बाकीच्या मेट्रो सिटीमध्ये उत्तर पश्चिमच नाही आहे, अख्ख्या मुंबईसाठी. एकदा मी संसदेत गेल्यानंतर मी फक्त त्याच भागासाठी काम करणार नाही आहे, अख्ख्या भारतासाठी काम करणार आहे. तर भारतामध्ये ज्या ज्या गरजा आहेत, आदिवासी डेव्हलपमेंट आहे, आदिवासी लोकांचे खूप प्रश्न आहेत, ते आहेत. अजूनही बाहेरून मायग्रेट झालेली लोकं आहेत, जसे कर्नाटकामधून आहे, आंध्रामधून आहे, तेलंगणामधून आहे, खूप ठिकाणी UP, Bihar इकडची लोकं आहेत जे वंचित लोकं होते. आंबेडकर चळवळीमध्ये ज्या गोष्टी झाल्या होत्या, आंबेडकर चळवळीमध्ये आंबेडकरांनी सांगितलं होतं तुम्ही गावाकडनं शहराकडे वळा. तर शहराकडे वळल्यानंतर त्यांच्या ज्या बेसिक प्रश्न आहेत, बेसिक जे त्यांना जे रोजगार निर्माण होण्याचा जो सरकारचा जो काम आहे तो सरकारने तो काम केलं नाही आहे. तर त्याच्यावरही माझा मेन मुद्दा म्हणजे त्याच्यावरही मला लढण्याचा मन आहे आणि त्याच्या पद्धतीने मला माझा विचार आहे की त्याच्यावर पण लढलं पाहिजे.
मागील 15 वर्षापासून तुम्ही कार्यरत आहात तुमच्या विभागांमध्ये. साधारण तिथे लोकसंख्या किती आहे आणि 15 वर्षामध्ये लोकसंख्येमध्ये किती फरक पडला, मतदारांची संख्या साधारण किती वाढली?
मतदाराची संख्या बघा, मागे 15 वर्षामध्ये गेल्या याच्यामध्ये मला असं वाटतंय की 4 ते 5 लाख लोकसंख्या तर वाढलेली आहे, कारण की आताची लोकसंख्या तिथे 21 लाखाच्या आसपास आहे. 21 लाखापैकी 4-5 म्हणजे मागच्या 5 वर्षामध्ये एक
अहो, 6 विधानसभा मतदारसंघ लोकसभेला आलेले आहेत. मग 5 लाख पकडल्याच्या नंतर वर्षाला एका मतदारसंघामध्ये वाढ झाल्याचं वाटतं ना असं?
5-6 लाख तर पकडून चालावंच लागेल, कारण की 15 लाख तर
नवीन मतदार यादी तुम्ही पाहिजे राहतात, गोरेगाव आहे, वर्सोवा आहे, अंधेरी आहे, त्याच्यानंतर अंधेरी ईस्ट आहे, वेस्ट आहे, जोगेश्वरी आहे आणि काय ते दिंडोशी. महत्त्वाचे काय प्रश्न आहेत?
याच्यामध्ये बहुतेक तर स्लम वर्ग आहे, तिथं म्हणजे झोपडपट्टी वासी आहे, तिथं झोपडपट्टी मोठ्या प्रमाणाने विकवलेली आहे, त्यांना आजही मूलभूत गरजा मिळत नाही आहेत.
गुन्हेगारी वाढलेली आहे का तिकडे? ड्रग्सचा माहोल आहे का तिथे त्या ठिकाणी?
हो, ड्रग्सचाही माहोल आहे, गुन्हेगारी, कारण की जिथं झोपडपट्टी स्लम म्हटल्यावर तिथं साक्षरता नसते, साक्षरता नसल्यामुळे तिथं ह्या सगळ्या गोष्टी घडत राहतात आणि त्या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
अनधिकृत बांधकाम.
महत्त्वाचा मुद्दा तर त्यांचा बेसिक प्रश्न हा सुटलेला नाही आहे. त्यांना पिण्यासाठी पाणी हा उपलब्ध होत नाही आहे, जे ह्युमॅनिटी ग्राउंडवर भेटलं पाहिजे तेच भेटत नाही आहे त्यांना, आणि लाईट ही त्यांना भेटत नाही आहे. ते असं इकडून तिकडून करून लाईटी घेऊन तिथं लोकं राहतात. आमच्या वर्सोव्यामध्ये पण आंबेडकर नगर म्हणून एक एरिया आहे, त्या आंबेडकर नगरमध्ये तशीच लोकं राहत आहेत.
वर्सोवामध्ये कोळी समाजाची मोठी वस्ती आहे, तर मग तिकडचे काही मूलभूत प्रश्न तुमच्या नजरेखाली आले असतील.
कोळी समाजाचा मूलभूत प्रश्न तर ॲक्च्युली ते आता ते भारत सरकारकडनं ते सागर सेतू ते तयार करण्याचा ते लोक प्रश्न मांडलेले आहेत, म्हणजे डेव्हलप करण्याचा ते विचार केलेला आहे, तर त्याचा विरोध त्यांचा सर्वात मोठा आहे.
त्यांचं सीमांकन झालेलं आहे का घरांच्या बाबतीत?
सीमांकन झालेलं नाही आहे अजून त्यांचं,
का झालं नाही? काहीतरी कारण असेल.
कारण की तिथं बहुतेक जागा ही याची जागा आहे, कलेक्टरची जागा असल्यामुळे त्यांचं त्याच्यावर ती लोकं अतिक्रमण करून राहणे, कारण की राहण्यासाठी घर तर पाहिजेच आहे त्यांना.
ते गावच आहे ना वर्सोवा, अतिक्रमण कुठे केलंय?
त्याच्या मागचं म्हणजे ते पुढे पुढे ती लोकं सरकत चालली आहे. तुम्ही बघत असाल की पुढच्या साईडला ते समुद्राच्या ठिकाणी ती लोकं चालत राहिलेत, तर तिथं ती लोकं नवीन नवीन वस्ती तयार करून राहण्याचा प्रयत्न. माझे जास्तीत जास्त आमदार, पण हे प्रश्न आहे, हे प्रश्न माझ्यासाठी पण लागू राहतात. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी पाठपुरावा करून नगरसेवकांना किंवा आमदारांना सांगून तो प्रश्न सोडवण्याचं काम करेन.
शेवटचा प्रश्न आहे, का जर तुम्ही निवडून आलात तर कोणत्या पक्षाबरोबर जाणार तुम्ही?
नाही, असं काही ठरवलं नाही आहे कुठल्या पक्षाबरोबर जाणार आहे. फक्त हे ठरवलेलं आहे की आपण आहे ना जनहितासाठी काम करायला पाहिजे. जनता जनार्दन आहे, जनतेला माहिती आहे, जनतामध्ये अवेअरनेस आलेला आहे, जनता सुशिक्षित माणसालाच निवडून देईल आणि जनतेचं काम कोण करणार आहे हा जनतेचा मोठा प्रश्न आहे. आणि जनतेने बघितलेला आहे आजच्या तारखेमध्ये काय होत आहे, कोण कुठे जातोय, कोण काय करतोय, काय काय ह्या म्हणजे आजच्या तारखेमध्ये जे राजकीय जे दळणघळण चालू आहे ते हे खूप त्यांच्या याच्यामध्ये त्यांच्या डोक्याच्या पलीकडचं झालेलं आहे. त्याच्यामुळे जनता नक्कीच मला निवडून देतील.
मुळात अपक्षांना आज मतदारांची जी संख्या आहे ती जास्त वाढवल्यामुळे अपक्षांना फारसा चान्स दिलेलाच नाही.
म्हाडा आणि वर्सोवामध्ये ह्या छोट्या छोट्या घरामध्ये ती लोकं एखादा घर घेऊन तिथंच त्यांचं प्रोडक्शन हाऊस वगैरे चालू केलेलं आहे. त्याच्यासाठी एक वेगळी प्रयोजना केली पाहिजे असं माझं मत.
तुम्ही देशाची अंतर्गत सुरक्षा हा मुद्दा घेतलेला आहे, तरुणांना रोजगार हाही दुसरा मुद्दा घेतला आहे. नेमकं अंतर्गत सुरक्षेसाठी तुमचं काय मॉडेल आहे आणि ती तुम्हाला गरज का भासते?
अंतर्गत सुरक्षता मी आताच म्हटलं होतं, अंतर्गत सुरक्षामध्ये हा सायबर थ्रेट हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सायबर थ्रेटमध्ये आपल्याला एवढे प्रॉब्लेम्स येत आहेत. सायबर थ्रेटमध्ये हे गरीब लोकांचेच पैसे जात आहेत. त्यांच्या मोबाईलमधून पैसे गेले की ते पैसे पोलिसांकडे जाऊन त्यांनी कंप्लेंट लिहायला गेलं तर ते म्हणतात की हे फ्रॉड झालेलं आहे UPवरून, हे फ्रॉड झालेलं आहे बिहारमधून, त्यांना ते पैसे मिळत नाही. कारण की माझा हाच म्हणणं आहे की आपल्याकडे मी स्वतः IT सेक्टरमध्ये आहे, IT professional आहे, तर त्याच्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे की एखादा व्यक्ती कुठूनही फ्रॉड करतो, त्या व्यक्तीला पकडणं खूप इझी आहे.
असे किती केस तुम्ही सॉल्व्ह केल्यात आणि पोलिसांना सहकार्य झालं तुमच्या
याच्यामध्ये मी पोलिसांना 2001 ते 2004 पर्यंत मी पोलिसांना सहकार्य केलं होतं. त्याच्यामध्ये जे सायबर क्रेडिट कार्ड, तुम्ही हे तो प्रकरण ऐकला असेल की क्रेडिट कार्ड स्वॅपिंगचा विषय होता, तो आम्ही डिटेक्ट केला होता. त्यावेळेस पाडवी साहेब म्हणून होते तिथं ओशिवरा पोलीस स्टेशनमध्ये. आणि प्लस पायरेटेड CD जी आहे, पायरेटेड CDचा आम्ही तो हा केला होता. पायरेटेड CDचा म्हणजे शोध लावला होता. हे पायरेटेड CD
किती रक्कम त्यावेळेला तुम्ही लोकांना मिळवून दिली, फसवलं गेलेलं आहे, साधारण काहीतरी आकडा असेल?
त्यावेळेस 1.5 लाख सीड्या त्यांनी पकडल्या होत्या. पोलिसांच्या ज्या अहवालानुसार 1.5 लाख सीड्या त्या लोकांनी पकडल्या होत्या. बोलते की मग SRA मध्ये एवढा काही माझा मोठा मुद्दा नाही, कारण की सरकारने त्यांना ऑलरेडी
कारण तुमचे मतदार तेच आहेत ना, मतदारांची संख्या तीच आहे ना जास्त.
हो, पण ते ऑलरेडी सगळं डेव्हलप होत झालेलं, म्हणजे मोस्ट प्रॉब्ली ते डेव्हलप झालेलं आहे. आणि काही ठिकाणी बिल्डर्स लोक पण इन्व्हॉल्व झालेले आहेत. बिल्डर्स लोकांनी त्यांच्याबरोबर करार केलेला आहे. या सगळ्या आता प्रोसेस तर चालूच आहेत आणि त्या सरकारच्या ज्या योजना आहेत त्या पद्धतीने ती लोक करण्याचा प्रयत्न करतात.
तुम्ही एवढ्या वर्षात काय काय काम केलं तिकडच्या लोकांसाठी?
मी खास करून लोकांच्या म्हणजे ज्याही त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम असतात त्यांना भेट दिलेली आहे. त्यांना काही वैद्यकीय काही विषय असतात त्यांच्या, त्या वैद्यकीय विषय सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्याकडे मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत, कूपर आहे, ते बाबा हॉस्पिटल आहे, यामध्ये मोठमोठ्या केसेस जातात, त्यांच्यासाठी त्यांना मी मदत केलेली आहे. प्रत्येक वेळी त्यांना जेव्हा जेव्हा गरज लागते तेव्हा तेव्हा त्यांच्याबरोबर गेलेलो आहे. काही ठिकाणी पोलिसांच्या बहुतेक प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये गेलं की पोलिसांकडे त्यांना चांगली ट्रीटमेंट मिळत नाही म्हणून काही लोक घाबरून पण जात नाही आहे की तिथं कोणतरी ओळखीचा माणूस पाहिजे किंवा आम्ही सांगितलेले आमचं ऐकून घेत नाही म्हणून पोलीस स्टेशनला पण जावं लागतं. काही गुन्हा असतो, काही गुन्हा नसतो, तरीही ते वेगळ्या पद्धतीने त्यांना ट्रीटमेंट दिली जाते. त्याच्यामुळे त्यांनाही पोलीस स्टेशनमध्ये वगैरे मी त्यांना हेल्प करण्याचा प्रयत्न केला.
तुमच्यासमोर कोणत्या पक्षाचे आणि उमेदवार उभे आहेत?
माझ्यासमोर आता तर शिवसेनाचे उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांचं अमोल कीर्तीकर यांना मला वाटतं उमेदवारी दिलेली आहे. हे फिक्स झालेलं आहे असं बोलतायत. आणि बाकी शिंदे गट आणि BJP यांचा तर अजून काहीच अजून आलेला नाही, त्यांचा हे केलं नाही त्या लोकांनी. तर ते कधी अनाऊन्समेंट करतात हे मला माहीत नाही आहे.
बलाढ्य उमेदवारांसमोर.
तुमचा कस लागेल असं वाटतं तुम्हाला?
नाही लागणार बलाढ्य उमेदवार, पण ते बलाढ्य उमेदवारांच्या मागे पण आता ED वगैरे ह्या सगळ्या घोटाळा गेलेल्या आहेत आणि आमच्याकडे आमच्या मागे काही कारखाना नाही, आमच्याकडे घोटाळा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट मला असं म्हणायचं की बलाढ्य असल्यामुळे ना बलाढ्यांनी एक सुशिक्षित माणसाला सपोर्ट करून त्यांनी मला पुढे घेऊन जायला पाहिजे असं माझं मत आहे.
ऐन वेळेला तुम्हाला सपोर्ट केला तर तुम्ही पक्षाच्या बॅनरखाली लढणार का?
नाही, माझे विचारसरणी आणि त्यांचे विचार हे आयडिओलॉजी हे मिळते जुळते असेल तर आपण का नाही केलं पाहिजे.
लोकांनी तुम्हाला मतदान का करावं?
लोकांनी याच्यासाठी मतदान करावं की मी एक सुशिक्षित नागरिक आहे आणि मला त्या क्षेत्राचा मला चांगल्यापैकी नॉलेज असल्यामुळे लोक मला मदत करतील असं माझं मत आहे.
बराचसा बॉलिवूडचा एरिया आहे तिकडे, लोखंडवाला कॉम्प्लेक्स वगैरे होतो. तिकडच्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी म्हणजे तुम्ही काय करणार तिकडे? त्यांचा काही विकास वगैरे राहिलेला आहे का?
नाही, बॉलिवूडचं त्यांच्याबद्दल तर अजून काही विचार केला नाही, कारण बॉलिवूडचं त्यांच्यासाठी बॉलिवूड आहे तर त्यांच्यासाठी एक नगरी बनवलं पाहिजे असं माझं मत आहे. कुठेतरी त्यांना एक जागा देऊन त्या बॉलिवूडच्या लोकांसाठी एक वेगळी सुविधा करून दिलं पाहिजे, कारण की बलाढ्य पक्ष असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. बलाढ्य पक्षाला आता बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ते अधिकार दिलेला आहे की आपण कोणीही एखादा छोटासा छोटा माणूस पण निवडणूक लढू शकतो, तर त्याच्यामध्ये काही दुमत नाही. बलाढ्य पक्ष असेल तर असेल, पण आजचं जनता जनार्दन आहे, जनताला सगळं माहिती आहे, जनता परमेश्वर आहे, जनतानी सगळं डोळ्यांनी पाहिलेलं आहे, जनतामध्ये अवेअरनेस आलेला आहे. तर जनता काय आहे ते निश्चित आपल्याला चांगल्यापैकी मतदान करून आपल्याला निवडून आणण्याचा प्रयत्न करेल.
काहीच वेळापूर्वी CSTला नागपूर एक्सप्रेसमध्ये 40 लाख रुपयांची रोकड सापडली, तर त्या संदर्भात काय सांगाल? आणि निवडणुकीची धामधुमी सुरू आहे.
निवडणुकीला ते काय ह्या सगळ्या प्रकरण घडतच असतात आणि ते पैसेवाल्या लोकांचं काम आहे. आमच्याकडे काय पैसे नाही, आमच्याकडे काय कारखाना नाही आहे, आमच्याकडे आम्ही काय मोठा घोटाळा काही केलेला नाही किंवा घोटाळाही केलेला नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्या पैशाबद्दल तर आपल्याला काहीच माहीत नाही आहे आणि ते कुठून आले किंवा काय आले ह्याचीही कल्पना नाही आहे.
नागरिकांना तुम्हाला मतदान करावं असं का वाटेल, असं तुम्ही काय अपेक्षित करणार आहात?
नागरिकांनी मतदान याच्यासाठी करावं कारण की मी एक सुशिक्षित उच्चशिक्षित आहे आणि मला या क्षेत्रातल्या सगळ्या जाणकारी आहेत. मी IT क्षेत्रामधून पण आहे. IT क्षेत्र हा माझा लहानपणापासून माझा आवडता विषय होता आणि मी गेल्या 20 वर्षापासून मी IT क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि मला याच्याबद्दल कम्प्युटर्स आणि ह्या सगळ्या गोष्टींचं चांगला ज्ञान असल्यामुळे लोकांनी तो विचार लोक विचार करतील. आणि दुसरा विषय, मला रोजगार कशी निर्मिती करायची आहे याच्याबद्दलही माहिती आहे. तर लोक सुशिक्षित माणसालाच पुढाकार देण्याचा प्रयत्न करतील आणि लोक निश्चित आपल्याला त्याचा निवडणुकामध्ये त्याचा फायदा करून देतील.